मित्रांनो, माझे पूर्ण नाव मृण्मयी रामेश्वर बागडे आहे. मी इयत्ता पहिल्या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा हेडामाली आहे. मी तुमच्यासमोर राज्यगीत सादर करीत आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नामा तुझी मुळी गडगडणारा नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीच्या शिव गरजतो, शिव गरजतो, शिव शंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. धन्यवाद.